मित्रांनो, आज आपण दर्यापूर या ठिकाणी आलेलो आहोत. आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे नगराध्यक्ष आपल्यासोबत जुळलेले आहेत प्रचारादरम्यान. काय सांगाल दादा, प्रचारात प्रतिसाद काय सांगाल?
प्रचाराचा प्रतिसाद चांगला आहे मला आणि आमचे मुद्दे विकासाचे आहे आणि तुमचे चॅनलने मला माझे विचार मांडण्याची संधी दिली, त्याच्याबद्दल मी धन्यवाद करतो. इथं दर्यापूर टाटानगरमध्ये लय समस्या आहे यांची, इथं काही विकास झालेला नाही आहे आणि नाल्याची दुर्व्यवस्था आहे आणि रोडाची दुर्व्यवस्था आहे असा नागरिकांचा मत आहे आणि आम्ही स्वतः आमच्या डोळ्याने पाहिलेलं आहे.
आपण निवडून आल्यावर नेमकं काय काय जनतेला पोहोचणार निवडून आल्यानंतर?
निवडून आल्यानंतर इथची जी समस्या आहे त्याच्यावर आम्ही आराखडा तयार करू आणि इथची समस्याचा आम्ही पूर्ण पूर्ण करण्याची प्रयत्न करू.
भुयार गटार योजनाबद्दल काय सांगाल?
ते भुयार गट योजना जे आहे ते आपल्या शहरासाठी आहे आणि ते ते योजना एकदम चांगली आहे. त्याच्यासाठी आम्ही आमची बॉडी आल्यावर आणि मी नगराध्यक्ष बनल्यावर त्याच्यावर आम्ही पूर्णपणे करणार याची खात्री देतो.
आपल्यासोबत माजी नगरसेवक जुळलेले आहेत, ज्यांनी जे माजी नगरसेवक होते आणि त्यांनी यावेळेसही नगरसेवकासाठी हे केलेलं आहे, तर आपल्यासोबत जुळलेलं काय सांगाल दादा?
मी माझ्या विकास कामाच्या मुद्द्यावरच मी पुन्हा निवडणूक रिंगणात आहे आणि आहे म्हणजे माझी पत्नी मी आपला राखीव असल्यामुळं माझ्या पत्नीला उभं करावं लागलं मला. आणि माझा विकासाचाच मुद्दा आहे. मी आतापर्यंत विकास कामं खूप केलेले आहेत आणि त्याचाच लोकांनी मला रिफंड द्यावं किंवा सॉरी रिफंड म्हटल्यापेक्षा मला आशीर्वाद द्यावा ते कामं पाहून, याच आशेनं मी पुन्हा निवडणूक रिंगणात आहे. आधी माझे 2 नगरसेवक निवडून आले होते. आता माझी इच्छा आहे की बाबळीमध्ये 5 नगरसेवक आहेत, 5ही नगरसेवक लोकांनी निवडून द्यावे आणि हा जो विकासाचा झंझावात बाबळीसाठी आहे तो सतत चालू राहील.
विकासाचे आपल्या आपल्या नगर माजी नगरसेवकमध्ये आपले विकासाचे नेमके कामं कोणते केलेले आपण?
हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला तुम्ही. अतिशय म्हणजे असे या गावाला भेडसावणारे जे सर्वात मोठा प्रॉब्लेम होता, या गनोसा आणि बाबळीमध्ये एक पूल आहे. तो पूल त्या छोटा पूल होता आणि त्या पुलावर माणूस गेला पावसाळ्यात, नदी समजा पुलावरून पाणी गेलं की पाय घसरून लोक त्या डोहात पळायचे आणि वर यायचंच नाही कोणी. ही मोठी फार समस्या होती आमच्या बाबळीवाल्यांसाठी. आणि ते आम्ही त्याचा आंदोलनाच्या मार्फत आम्ही वर आणला तो विषय आणि लोकांनी मला निवडून दिलं. लोकांनी निवडून दिलं की मी पुलाचा मुद्दा उचलून धरला, सरकार दरबारी मांडला, त्याच्यावर 12 कोटी रुपये मंजूर करून आले. मंजूर करून आले, आज पूल झाला, पूल झाला, लोक वापरत आहेत. त्याच्यानंतर त्याच्या बाजूला गोदरीचं तोंड आहे होतं, आता नाही आहे, गोदरीचं गोदरीचं तोंड आहे, ते स्टार्ट होते तिथं गोदरी आणि जवळपास पाव किलोमीटर लांब दुसऱ्या टोकावर दुसरी गोदरी आहे. आता तुम्ही जिथून आले असाल कदाचित, तर हे गोदरी मुक्त केलं मी हा प्रभाग. सर्वात महत्त्वाचा विषय आहे, कारण काय पूल तर आहेच, 100 लोकांचा जीव घेणारा पूल आम्ही आमच्या कारकिर्दीत मंजूर करून आणून लोकांच्या आता सेवेतही आहे. त्याच्यानंतर ते गोदरी मुक्त केलं गावाला, ते सुंदर केली आम्ही गोदरी. आता तिथं लोक राहायला आलेले आहेत. तिथं नवयुवक काही असे आपले स्वयंरोजगार म्हणून तिथं लोकांनी दुकानं टाकलेले आहेत आणि लोक खुश आहेत की बा आपल्या गावात चांगलं काम झालं. आणि आता अजून तुम्हाला सांगतो, आता मग आपण जिथं उभे आहे त्याच्या बाजूला एक सरकारी दवाखाना आहे. तो सरकारी दवाखाना पण आम्ही आणलेला आहे आणि या सरकारी दवाखान्यात भविष्यात डिलिव्हरीसुद्धा होणार.
काही आपल्यासोबत नागरिक जुळलेले होते. या प्रचाराला नागरिकांचा असा बराचसा प्रतिसाद मिळत आहे, प्रतिसाद भरपूर होत आहे. काही आपल्या काय सांगाल?
ये जो नगर परिषद का इलेक्शन लगा है, तो ये जो मुद्दे हमारे पार्टी के, शरद पवार गट के, राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गट, तो हमारे पूरे पार्टी के ये मुद्दे हैं कि भाई विकास, साफ सफाई और दवाखाने, आरोग्य और शिक्षण के लिए ज़्यादा से ज़्यादा जोर है हमारी पार्टी का। और हमारी पार्टी की टीम पूरी कोने कोने में मेहनत कर रही। और हमारा मुद्दा ये है कि भाई जितने हमारे नगर सेवक हैं, नगर अध्यक्ष है, इनको चुन के दो, हमको संधि दो, हम इससे अच्छा करके बताएंगे.
AR news करता मुख्य संपादक आशिष तेलगुटे, दर्यापूर.